इथच राहतात काय होय या कोठीची आणबाल शान आण आमची जान किरण इथंच राहते तुम्हाला ओळखली नाही आणि हो ओळखणार आहे कशी का तुमच्या सारखे नवजवान प्रथमच आमच्या कोठीवर येतात आणि कोण बघ नाही मला तिला भेटायचं आहे जरा निश्चिंत व्हा शांत व्हा बसा चहा पान घ्या मान पान घ्या आणि नंतर काय बोलायचं मी बसायला आलो नाही त्या मध्ये मला इंटरेस्ट आहे नाही अरे काय बोलता सरकार काय बोलता टाकाला येतानी भांडईल बोलता तुम्हाला येईल ती भाषा बोलू नका अच्छा, अच्छा। <laughs> तोंडाला येईल ती भाषा बोलायचं नाही हो महोदय तुम्हाला माहित नाही अगोदर तुमच्या सारखे तरुण या या कोठेवर येतात की घेऊन आणि एकदा का आमच्या त्या किरणच्या नजरेला नजर नद्र मिळाली रे मिळाली की माणूस माणुसकी इथं सोडून बाहेर तिची भाषा बदलवायला आणि लोकांचे घर ते उद्ध्वस्त करायला जागोजागी तुमच्या सारखे जागोजागी बसले ना आम्ही तुम्हाला किंवा लोकांना असं निमंत्रण देत नाही की तुम्ही या आमच्या कोठीवर या अरे तुम्हाला गरज असते म्हणून येता येत करताना त्याच काय तो साधा सरळ अविनाश साधा सरळ अविनाश तो आज वेवशी अवस्थेमध्ये स्वतःच्या पत्नीचा नाव नाही तर तो तुमच्या पिरांचा नाव घेत आहे सगळं तुला विचार विचारा नाही रो काय मी काय म्हणतो हे किरण यांना आतमध्ये घेऊन जा आतमध्ये घेऊन जा चहा बांधे मान पान अरे नाही जर म्हणत तर देशी मऊ असं देऊ आता व्यसन मला नाही तरी तो फेल ठरणार नाही तुम्हाला काय वाटलं कशाला तुम्हाला ड्रिंक करून नासा लायो अरे मग तुम्ही आलाच कशाला इथं आलाज का माहित नाही तुम्हाला माहितच्या कोठेवर को बोलायला नाही तर उभं राहायला सुद्धा पैसे मोद मोजावे लागला माहित तुमच्या सारख्या हरमायची आणि कमी नाही बघा काही बोलायचं ना पट्टापट पत्त बोला सट्टा सट निघा काय मिळालं सुखी संसारात मिळता आज आज तो विनाश हॉस्पिटल मध्ये बेहोशी अवस्थे दे, स्वतःच्या पत्नीचं नाव नाही तुझं नाव घेते आणि हो अशा अशा संस्कारी मार्गा अशा संस्कारी पुरुषांना अशा हाडमार्ग लावताना तुला लाज नाही वाटली ते परमेश्वराने इतक सुंदर तुम्हाला सवर्न दिला ते ते केवढ बाजारात बसून स्वतःला विकण्यासाठी नाही

इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करू नको मला चांगल्यानं माहित आहे तुमच्या आणि होय मी तुला तुला हेच सांगायला आलो की यानंतर त्या अविनाश पासून दूरच राहायचा अंडरस्टँड युआर वेटर अंडरस्टँड